नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. आजच्या घडीला भारताचा जर का सगळे शेजारी देश तुम्ही बघाल तर परिस्थिती कशी आहे बघा. पाकिस्तानची अवस्था आपल्याला माहिती आहे. जवळपास बलुचिस्तानवरती त्यांचा कंट्रोल संपलेला आहे, खैबर पख्तूनख्वावरचा कंट्रोल संपलेला आहे. सिंधची परिस्थिती आजच्या घडीला कदाचित आपण म्हणू इतकी वाईट नाहीये जितकी बलूच किंवा पख्तुनिस्तानची आहे. तिथे अफगाणिस्तानमध्ये आणि पाकिस्तानमध्ये अमेरिकेला मुक्त वावर मिळालेला आहे. आजच्या घडीला अगदी ओपनली अमेरिकेच्या बाजूनी पाकिस्तानचा लष्करशाह उभा आहे आणि इथे तिथे जाऊन संरक्षण करार करतायत, अशी परिस्थिती आहे. शेजारी अफगाणिस्तानमध्ये अमेरिकन सरकारने धमकी दिलेली आहे की बागराम एअरबेस जो आहे तो आमच्या हातात परत द्या म्हणून, अन्यथा तिथे वाईट वाईट गोष्टी घडतील अशी धमकी दिलेली आहे. इकडे बांगलादेशामध्ये अमेरिकेला तळ पाहिजे म्हणून अनेक गोष्टी झाल्या. युनुस पहिलं म्हणजे शेख हसीना सरकार पाडलं गेलं. शेख हसीनांनी स्वतःच सांगितलं की त्यांनी सेंट मार्टिन बेट माझ्याकडे मागितलेलं होतं आणि मी त्याला नकार दिला, त्यामुळे माझं सरकार पाडलं गेलं. हा आरोप त्यांच्याकडून आलेला आहे. आजच्या घडीला तिथे राखीन प्रांत जो आहे तिथे ह्युमन कॉरिडॉर तयार करायचा या नावाखाली अमेरिकन घुसलेले आहेत. मला वाटतं हा एक व्हिडिओ मी केला होता की नाही आठवत, पण ढाकामधल्या एका प्रतिष्ठित हॉटेलमध्ये एक अमेरिकन मारला गेला असं म्हणतात की तो CIA operative होता. वय कमी होतं त्याचं आणि पोस्टमार्टम सुद्धा न करता अमेरिकन एम्बसीनी त्याची बॉडी ताब्यात घेतली. तो तिथे तो मृतावस्थेत आहे कळल्यानंतर संपूर्ण कॉर्डन ऑफ करून एम्बसीनी सूत्र स्वतःच्या हातामध्ये घेतली आणि लोकल बांगलादेशच्या सुरक्षेला सुद्धा तिथे आत येण्यासाठी वाव ठेवलेला नव्हता. अशा प्रकारे बांगलादेश सुद्धा त्यांच्या हातामध्ये गेलेला आहे. त्यांना म्यानमारमध्ये आत जायचं आहे आणि तिथे सुद्धा तिथला जो मिलिटरी जुंटा आहे तो त्यांच्या फारसा अनुकूल नाहीये, त्यामुळे त्यांच्याशी सुद्धा ते वैर घ्यायला तयार झालेले आहेत. नेपाळमध्ये काय झालं आपण बघितलं, बाल बाल बच गए म्हणतो तसा नेपाळ थेट त्यांच्या हातामध्ये गेला नाही एवढाच फरक आहे. ह्याचाच अर्थ भारताच्या चहूबाजूनी एक प्रकारे जो युद्ध ज्वर चढताना दिसतोय आपल्याला आणि हा कुठेही थांबताना दिसत नाहीये. जनरल आसिम मुनीर हे अमेरिकेत गेलेले होते आणि फ्लॉरिडामधल्या एका शहरामध्ये टॅम्पामध्ये एका आधीचा जो जनरल अमेरिकेचा होता त्याच्या निवृत्तीच्या निमित्ताने एक समारंभ ठेवलेला होता, त्यात आसिम मुनीरनी भाषण केलं आणि तिथून त्यांनी थेट भारताला धमक्या दिल्या अण्वस्त्रांच्या आणि त्यांनी सांगितलं की जर का आमच्यावर हल्ला झाला आणि आमचा सर्वनाश करायचा प्रयत्न झाला तर अर्ध जग घेऊन आमच्या सोबत घेऊन आम्ही बुडू म्हणून. ही जी धमकी होती ती सुद्धा त्यांनी अमेरिकेच्या भूमीवरून दिली. त्यांना कोणीही तिथे रोखलेला आपण बघितलं नाही किंवा त्याचा प्रतिवाद केलेला ऐकला नाही. अशा अवस्थेमध्ये भारतीय सैन्याच्या समोरची आव्हानं ही मोठी वाढलेली आहेत. मोदींनी या अगोदरच क्लिअर केलंय की ऑपरेशन सिंदूर स्थगित आहे, ते रद्द केलं गेलेलं नाहीये किंवा ते थांबवलं गेलेलं नाहीये. आणि मग त्या दृष्टिकोनामधून मला वाटतं 5-6 दिवसापूर्वी, आज 22 सप्टेंबर आहे, 16 सप्टेंबरची बातमी आहे, कलकत्त्यामध्ये एक संयुक्त कमांडर्सची बैठक ठेवली गेलेली होती. ज्यावेळी अमेरिकेचे 100 सैनिक बांगलादेशामध्ये पोहोचल्याची बातमी दिली गेली तेव्हाच इकडे या बाजूला ही कमांडर्सची मीटिंग ठेवली गेलेली होती. ते 2 दिवसाची होती, त्याच्यामधला विचार विनिमय सगळा, काही बातम्या तुम्ही बघितल्या असतील. या मीटिंगला केवळ राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार उपस्थित होते असं नाही, तर संरक्षण मंत्री राजनाथ सिंग होते, सगळ्यात महत्वाचं गृहमंत्री अमित शहा सुद्धा तिथे हजेरी लावली होती. तेव्हा ही अतिशय महत्वाची बैठक होती असं म्हटलं जातं. त्या बैठकीसमोर भाषण करताना राजनाथ सिंग यांनी आपल्या लष्कराला सूचना केल्या काही, आणि जेव्हा मंत्री सूचना करतो तेव्हा त्या अतिशय गांभीर्याने घेतल्या जातात. राजनाथ सिंग काय म्हणाले त्याच्यामध्ये हे ऐकण्यासारखं आहे. राजनाथ सिंग म्हणाले की आजची जी जगाची परिस्थिती आहे ती झपाट्याने बदलते आहे. आजपर्यंत भारताचं लष्कर हे कन्व्हेन्शनल वॉर कसं कंडक्ट करायचं या दृष्टिकोनातून आपली तयारी ठेवत होती. कन्व्हेन्शनल वॉरफेअर म्हणजे काय, त्याच्यामध्ये पायदळ आत घुसतं, त्यांच्यासोबत तोफा जातात, रणगाडे जातात, त्यांना कव्हर देण्यासाठी म्हणून वायुदल सज्ज होतं. अशा प्रकारची जी आक्रमणाची परिस्थिती असते आणि मग तेथे काय काय करायचं ह्याचे सगळे युद्धाभ्यास ज्याला म्हणतात आपण ते आपल्या लष्कराने व्यवस्थित केलेले आहेत. पण आज तो युद्धाभ्यास आहे तो कदाचित कमी पडेल अशी परिस्थिती आहे. आणि राजनाथ सिंग यांनी त्याच्यासाठी केवळ हे कन्व्हेन्शनल वॉर नाही तर नॉन कन्व्हेन्शनल युद्ध कशी घडवली जात आहे त्याचा अभ्यास करा आणि त्याच्यासाठी तयार व्हा असं लष्करी दलांना सांगितलं. आणि त्याच्यात त्यांनी इन्फॉर्मेशन वॉरफेअरचा उल्लेख केला, पर्यावरण म्हणजे ज्याला क्लायमेटमधून तुमच्यावरती काही हल्ला केला गेला तर सांगता येत नाही, त्याच्यासाठी तयारी ठेवा. तिसरी गोष्ट त्यांनी जी मेन्शन केली ती जैविक अस्त्रांचा उल्लेख केला. आणि अशा प्रकारे सर्वांगाने धोका हा पूर्वीसारखा कन्व्हेन्शनल वॉरफेअरचा आहे असं समजू नका, धोका कुठल्याही अंगाने येऊ शकतो. आणि ह्याच्यासाठी ऑपरेशन सिंदूर हे जसं आपल्या समोर एक आदर्श उदाहरण म्हणून आपण ठेवू शकतो, तसंच रशिया युक्रेन चं युद्ध जे झालेलं आहे ते देखील एक मोठी तुम्हाला धोक्याची सूचना देत आहे, त्याचाही अभ्यास केला पाहिजे. आणि युक्रेन रशिया युद्धाचा उल्लेख करत असताना राजनाथ सिंग यांनी खास असं सांगितलं की आतापर्यंत भारतीय सैन्य जे होतं त्यांना अत्यंत सीमित कालावधीमध्ये युद्ध सुरू करायचं किंवा संपवायचं ह्या दृष्टिकोनातून त्यांच्या सगळ्या स्ट्रॅटेजीज बनत होत्या. परंतु इथून पुढे लॉंग ड्रॉन वॉर्स ही अस्तित्वात येऊ शकतील. म्हणजेच जसं आपलं 71चं युद्ध झालं ते 14 दिवसाचं युद्ध होतं असं आपण मानतो. ऑपरेशन सिंदूर हे कागदोपत्री 4 दिवसाचं, पण अगदी नेट विचार केला तुम्ही तर 96 तासांचं बेअरली असं म्हणतात, पण त्याच्यामधला ऑपरेशनल पार्ट जो आहे तो अतिशय कमी, हार्डली 2 ते 3 तासाचा असू शकतो. तेव्हा अशा पद्धतीचं अत्यंत सीमित कालावधीचं युद्ध आणि त्याच्यासाठी तुमची प्रिपरेशन ही परफेक्ट आहे, भेदक आहे, शत्रूच्या छातीमध्ये धडकी भरवणारी आहे. पण जर का युद्ध लांबलं आणि लांबलेलं युद्ध जे आहे ते 1, 2, 3 नाही तर काही वर्ष चाललं, 4-4, 5-5 वर्ष चाललं, तर आपण त्याचा सामना कसा करणार आहोत ह्याच्यावरती काथ्याकूट करा आणि त्याच्यानुसार तुमचा ऍक्शन प्लॅन बनवा, हा सल्ला राजनाथ सिंग यांनी दिला. कुठल्याही देशाचा संरक्षण मंत्री इतकी थट्टेवारीमध्ये अशी विधानं करत नसतो. त्यांनी ज्या अर्थी हे विधान केलं त्या अर्थी त्यांच्या डोळ्यासमोर हे संकट जे आहे ते कदाचित येताना दिसतंय. ते असं म्हणत नाहीत की असं युद्ध सुरू होईल, पण तसं युद्ध सुरू झालं तर काय, तुमची तयारी आहे का त्याच्यासाठी, त्याच्यासाठी काय काय करावं लागेल याचा विचार करा. हा जो राजनाथ सिंग यांनी इशारा दिलेला आहे तो महत्वाचा आहे, कारण कुठूनही भारतीय उपखंडामध्ये एक युद्ध व्हावं, भीषण युद्ध व्हावं, लॉंग ड्रॉन वॉर व्हावं अशी इच्छा असलेले युद्धखोर देश जे आहेत ते इथे हस्तक्षेप करताना आपल्याला दिसत आहेत. पाकिस्तान सारखा शेजारी देश जेव्हा तुमच्या बाजूला असतो आणि त्याचा त्या लष्कराचा जो सर्वे सर्वा म्हणता येईल असा असीम मुनीर यांच्यासारखा जनरल तिकडे बसलेला आहे, तेव्हा तुम्हाला अतिशय गांभीर्याने विचार करावा लागतो. कारण जनरल आसिम मुनीर यांनी एक गोष्ट दाखवून दिलेली आहे की he has tremendous capacity for risk taking. ते धोका पत्करू शकतात. धोका पत्करू शकतात म्हणजे काय, की हे झालं तर कदाचित माझा सर्वनाश होईल, पण मी जिंकू सुद्धा शकतो. तर ते तो धोका पत्करतील, ती बेट ते घेतील, ते चॅलेंज ते स्वीकारतील. ते चॅलेंज स्वीकारायचं, आव्हान स्वीकारायचा त्यांचा स्वभाव आहे. आणि असा माणूस जेव्हा लष्कराच्या प्रमुख पदावर बसतो आणि बाकी पंतप्रधान वगैरे सगळ्यांना फाटा मारून अमेरिकेसारखी महासत्ता त्याच्याशी बोलणी करते, दोन दोन वेळेला त्याला व्हाईट हाऊसमध्ये बोलून घेते, तेव्हा त्याचा शब्द हा अंतिम शब्द असू शकतो, हे आपल्या लक्षात घ्यायला पाहिजे. आणि म्हणून राजनाथ सिंग यांनी जो इशारा दिलेला आहे तो महत्वाचा आहे. युद्ध उंबरठ्यावर रेंगाळतं आहे, त्याच्यासाठी तयारी करा, असा स्पष्ट इशारा राजनाथ सिंग यांनी दिला आहे. मला कल्पना आहे, त्यांनी हेही सांगितलं की भारत स्वतःहून कधीही कोणावरती आक्रमण करत नाही, पण असं युद्ध जर का तुमच्यावरती लादलं गेलं तर त्याचा विचार हा इन्फॉर्मेशन, टेक्नॉलॉजी, पर्यावरण आणि चौथं जैविक या चारही अंगांनी विचार करा, काय काय होऊ शकतं आणि त्याच्यासाठी देशाला तयार करा. हा मोठा इशारा आहे मित्रांनो. पॉलिटिकली स्पीकिंग, डिप्लोमॅटिकली आपण वातावरण निवळण्यासाठी म्हणून प्रयत्न करू शकतो, परंतु प्रत्येक वेळेला आपल्याला यश येईल असं नाही. आणि त्याच्यासाठी तयारी करणं ही केव्हाही एक श्रेयस्कर गोष्ट असते. क्रेडिटवरती आहे. ज्या देशामध्ये पुण्यापुऱ्या 10-12 वर्षापूर्वी आमच्या लष्कर प्रमुखांना पंतप्रधानांना एक पत्र लिहावं लागलं होतं. जनरल VK सिंगनी मनमोहन सिंगांना पत्र पाठवलं होतं की देशाचा स्फोटकांचा साठा, शस्त्रास्त्रांचा साठा केवळ 4 दिवसावरती आहे. युद्ध झालं तर 4 दिवस लढू शकतो, त्याच्यानंतर हाताची घडी तोंडावर बोट घेऊन आम्हाला गप्प बसावं लागेल. तेव्हा उठा, काहीतरी करा, ह्या लष्करामध्ये जान ओता. अर्थात या कानाने ऐकलं आणि त्या कानाने सोडलं, दोन्ही कान बंदच होते त्या पगडीमुळे, त्यामुळे ऐकू जात होतं की नाही ही पण शंका आहे. लष्कर प्रमुख एक इतका स्पष्ट इशारा देतो आणि सगळी राजकीय व्यवस्था ही झोपलेली होती. त्या अवस्थेतून आज आपण इथपर्यंत आलेले आहोत.
मोदींनी खरोखरच जान ओतली त्या लष्करामध्ये. त्यांना जे जे आवश्यक आहे ती सामग्री एक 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 करत त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण ती तयारी पुरेशी नाही याची जाणीव आजच्या सरकारला आहे, हे महत्वाचं आहे. कुठलंही सरकार म्हणालं असतं की हे काय, एवढे तर तुम्हाला पैसे दिले, तुमची तयारी 4 दिवसाची फक्त तयारी होती, आता तुम्ही कुठपर्यंत आलात बघा, आता आणखी पैसे मागू नका, असं हे सरकार म्हणत नाहीये. एक लक्षात ठेवा की ज्या वेळेला गरीबाचं घर असतं ना, त्याच्यावर कोण हल्ले करणार, त्याच्यावरती कोणी हल्ले कारण तिथे लुटण्यासारखं काही नसतंच मुळे. पण तुमचा देश जेव्हा समृद्ध होऊ बघतोय, तिथे भरभराट होते आहे, तेव्हा तुमच्याकडे लुटण्यासारखं बरंच काही आहे, हे तुमच्या शत्रूला डोळ्यामध्ये सलायला लागतं. आणि म्हणून जो श्रीमंत व्यक्ती असतो त्याला संरक्षणाची, विशेष संरक्षणाची तयारी करावी लागते. तशी आज भारताची अवस्था आहे की स्वतःला आपण महासत्ता समजायला लागलोय, पण महासत्तेचं जे बिरुद आहे ते मिरवण्यासारखी संरक्षण व्यवस्था आपण अजून उभी केलेली नाहीये आणि ती एक मोठी उणीव आहे सगळ्याच्या मधली. कारण एक छेद मिळाला तर लक्षात ठेवा की तुम्हाला सफाचट करून टाकते. आणि पुन्हा एकदा 2047 मध्ये तुम्ही डेव्हलप नेशन व्हाल, अमुक व्हाल, तमुक व्हाल, आपण सगळं म्हणतो, पण ही माणसं तुम्हाला फरफटत 1947 कडे न्यायला उत्सुक आहेत आणि त्यांचे डावपेच जे आहेत ते या सरकारला समजतात, त्याच्यावर मात करायची इच्छा व्यक्त करतायत, त्याच्यासाठी पैसा उपलब्ध करण्याची इच्छा व्यक्त करतायत, ही फार मोठी गोष्ट आहे. मला खात्री आहे आपल्या लष्कराकडे the skill sets are there, म्हणजे त्यांना ही सगळे जे चॅलेंजेस आहेत त्या चॅलेंजेसचं स्वरूप काय आणि आपल्याला काय प्रकारची तयारी करायला पाहिजे या सगळ्याची त्यांना जाणीव आहे, ही मोठी गोष्ट आहे. There is no lack of knowledge base. फक्त तुम्ही त्यांच्यासाठी संसाधनं उपलब्ध करून घ्या, they will be happy and they accomplish their job. पण ह्या सगळ्या इशाऱ्यामध्ये राजनाथ सिंगनी जरी लष्करी दलांना इशारा दिला तरी तो प्रत्येक सामान्य नागरिकासाठी सुद्धा इशारा आहे. आपण सुद्धा एक प्रकारे ज्या वेळेला भरभराटी येत जाते तेव्हा माणूस उधळपट्टी करायला लागतो, तुमच्या गरजा ज्या आहेत त्या वाढतात. पूर्वीच्या काळामध्ये तुम्ही बसनी जात असाल तर तुम्हाला स्वतःची गाडी असावी असं वाटतं, तेही आपण धरून चालू की गाडी, पण ती गाडी असली तर ती साधी गाडी नाही, मग जरा आलिशान गाडी लागते. हे असं जे करत आपण वारेमाप खर्च करायला सुरुवात करतो आणि जर का खिशातून पैसा देण्यासारखा नसेल तर आणखी कर्ज काढत असतो. अशा प्रकारची मनोवृत्ती जी आहे ती नागरिकांनी लक्षात घेतलं पाहिजे की हे आज सगळं ठीक चाललेलं आहे, ह्याच्यात कुठेतरी खेळखंडोबा झाला, काही अडसर आला तर हे सगळं आपल्याला परवडणार आहे का, ह्याचा थोडा विचार नागरिकांनी सुद्धा करायला पाहिजे. आणि अशा प्रकारचं संकट आलं तर देश जशी तयारी करणार आहे तसं नागरिकांना स्वतःच्या आयुष्यामध्ये सुद्धा थोडी शिस्त घालून घेणार. तुम्हाला तुमच्यापैकी किती जणांनी युद्धाचा अनुभव घेतलाय मला माहिती नाही, पण 71च्या युद्धामध्ये जेव्हा 14 दिवस युद्ध चाललेलं होतं त्यावेळेला अगदी त्याला म्हणतात एक ब्लॅकआउट करायचे आणि नागरिकांना अनेक गोष्टी सांगितल्या गेल्या होत्या, पाणी जपून वापरा, हे करा ते करा, त्याची सगळी नियमावली ही कन्व्हे केली गेलेली होती. चीन सोबत जेव्हा युद्ध झालं तेव्हा तर आवाहन केलं गेलेलं होतं. मला वाटतं 65च्या युद्धानंतर पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांनी देशाला आवाहन केलेलं होतं की संपूर्ण आठवड्यामध्ये एक दिवस सोमवारची रात्र तांदूळ खाऊ नका किंवा एक दिवस उपाशी राहा, कारण अन्नधान्याचा तुटवडा होता देशामध्ये, अन्नधान्य सुद्धा पुरेसं नव्हतं. आज देशामध्ये इतकं धान्य मुबलक उपलब्ध आहे की आपण सगळ्या जगाला पोसू शकू, इतकं धान्य आज भारताकडे उपलब्ध आहे. पण ह्या सगळ्या ज्या उपलब्धी आहेत त्या जशा आहेत तशाच त्यांचा वापर सुद्धा जपून, समजा 5 वर्ष चालेल दीर्घकालीन युद्ध तर काय होईल असा विचार करा. ते 5 वर्ष तुमची नोकरी राहणार आहे का, तुमच्या उत्पन्नाचा स्रोत आटणार आहे का, याचा विचार करा. मग तुमच्या लक्षात येईल की तुम्हाला जो काही पैसा मिळतोय तो तुम्हाला किती जपून वापरायला लागणार आहे. हे सगळे जे ढग जमता आहेत, युद्धाचे पडघम वाजतायत, हे सगळे व्हिडिओ कशासाठी करतो आपण? हे व्हिडिओ तुम्हाला सावध करण्यासाठी सुद्धा आहेत. जशी परिस्थितीचं आपण नोंद घेत असतो तसंच आपली आपली तयारी सुद्धा करण्याची गरज असते. आणि हा व्हिडिओ खास मी तेवढ्यासाठी केला की राजनाथ सिंग यांचं भाषण तुम्हाला जर का मिळालं तर वाचा, अनेक वेबसाईट्स वरती दिलेलं आहे त्यांनी. कमांडर्स मीटिंग कोलकाता राजनाथ सिंग असा सर्च दिलात तर तुम्हाला त्याच्या लिंक्स मिळू शकतील आणि तुम्ही ते भाषण मुळातूनही वाचू शकाल. पण ह्याच्यासाठी केवळ लष्कर नव्हे तर जनतेला सुद्धा तयारी दाखवायला लागते. कारण एक साधी कल्पना करा की उद्यापासून फक्त अर्धा तास पाणी मिळेल असं सांगितलं तर आपली काय त्रेधा तिरपीट होईल. मग ते पाणी भरून ठेवायचं का, ते जपून कसं वापरायचं, इथपासून विचार करा. अन्नधान्य समजा रेग्युलेट झालं, रोजच्या रोज तुम्हाला 2 लिटर दूध घ्यायची सवय आहे, त्याच्याऐवजी नाही बाबा तुला आता 1 लिटर वरती भागवावं लागेल, तर काय करणार आहात? थोडासा विचार नागरिकांना सुद्धा करावा.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.